आपण पाहताय JB TV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
शेतकऱ्यांसाठी दिवसा विजेचा पुरवठा करा, अन्यथा शेतकऱ्यांसह भाजपा जन आंदोलन करणार. शिंदखेडा तालुक्यातील शेतकऱ्यांनी रात्रीचा वीज पुरवठा दिवसा करण्यासाठी वीज वितरण कंपनीच्या कार्यकारी अभियंता यांना भारतीय जनता पार्टीचे शहर अध्यक्ष संजय कुमार महाजन यांच्यासह शेतकऱ्यांनी निवेदन दिलं आहे. कडाक्याच्या थंडीत शेतकऱ्यांना रात्रीच्या वेळी रब्बी हंगामाच्या पिकांना पाणी देण्यासाठी जावं लागतंय. सध्याची विजेची वेळ ही रात्री 8 ते पहाटे 5 पर्यंत असून ही वेळ शेतकऱ्यांच्या आरोग्यास तसेच जीवास मोठी धोक्याची आहे. कारण शिंदखेडा तालुक्यातील भागात बिबट्याचा मुक्त संचार देखील वाढल्यानं शेतकऱ्यांच्या जीवाला मोठा धोका आहे. सध्या वातावरणात देखील मोठा बदल झाला असून थंडीची लाट उसळली आहे. त्यामुळे रात्रीचा वीज पुरवठा खंडित करून शेतकऱ्यांसाठी दिवसा वीज पुरवठा करण्यात यावा अशी मागणी कार्यकारी अभियंता यांच्याकडे करण्यात आली आहे. यावेळी शिंदखेडा तालुक्यातील शेतकऱ्यांसह भाजपाचे पदाधिकारी तसेच कार्यकर्ते उपस्थित होते. जर मागणी पूर्ण झाली नाही तर जन आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा देखील यावेळी देण्यात आलाय. मुख्य संपादक जतीन बोरसे.
शेतकऱ्यांसाठी जो रात्रीचा वेळ देण्यात आलेला होता शेती वीजसाठी, तो सायंकाळी 8 तर सकाळी पहाटे 5पर्यंत होता. पण हा कार्यकाळ जर बघितला तर शेतकऱ्यांसाठी अतिशय त्रासदायक आणि अतिशय घातक आहे. कारण की शेतीच्या निरनिराळ्या क्षेत्रांमध्ये बिबट्याचा वावर वाढल्यामुळे शेतकऱ्यांच्या जीवाशी खेळ होतोय आणि शेती कशी कसावी याच्यावर शेतकरी राजा हा विवंचनेत आलेला असून यापुढे ती वीज सकाळीच्या सत्रात जर दिली गेली तर शेतीची सगळी कामं बरोबर आवरले जातील आणि शेतीचा जो आता चाललेला हंगाम आहे तो पण घेता येईल. अन्यथा हातातून आलेला शेतकऱ्याचा तो घासही निसटण्याची शक्यता असेल. या कारणास्तव भारतीय जनता पार्टी शिंदखेडा यांच्यामार्फत महावितरण अधिकारी कार्यकारी अभियंता यांना आज निवेदन देण्यात आलेले आहे की तो शेतीचा टाईम रात्रीच्या वेळेचा बदलून सकाळी करून मिळावा, ही आज विनंतीवजा अर्ज दिला गेलेला आहे. आणि येत्या 5 दिवसाच्या आत जर ती वेळ बदलली गेली नाही तर शेतकऱ्यांसाठी मोठे जन आंदोलन उभारण्यात जाईल अशी त्यांना आम्ही आज आवाहन केलेलं आहे. Thank you.
शेतकऱ्यांना दिवसा लाईट शेतकऱ्यांना दिवसा लाईट शेतकऱ्यांना दिवसा लाईट
मिळालीच पाहिजे. मिळालीच पाहिजे. मिळालीच पाहिजे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JB TV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.